विटा ते म्हैसाळ दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी रुपये नऊशे पंच्याहत्तर कोटींच्या निधीला मंजुरी मिळाल्यानंतर आमदार रोहित पाटील यांनी हा रस्ता आपण केलेल्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाल्याचा दावा केला होता. मात्र माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी यावर तीव्र आक्षेप घेत सदर महामार्गाला दोन हजार सोळा सालीच माजी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नाने मंजुरी मिळाली असून आमदार पाटील निव्वळ श्रेय लाटण्यासाठी खोटी माहिती देत असल्याचा थेट आरोप केला आहे. शरीराने राष्ट्रवादी शरद पवार पक्षात असणारे रोहित पाटील मनाने मात्र सत्ताधारी पक्षात आहेत. भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर बसून राजकारण करणाऱ्या रोहित पाटलांनी जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका होत असताना व विधानसभेत पक्षाच्या आमदारावर हल्ला झाला होता त्यावेळी प्रतिक्रिया द्यायला तोंड देखील उघडले नाही. गेली महिनाभर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कर्जमाफीवर आम्ही आंदोलन उपोषण केले, यावेळी देखील हे पोस्टर बॉय शांत होते. उलट भाजपच्या मंत्री आणि नेत्यांच्या गुणगौरवात रमलेल्या रोहित पाटलांनी त्यांची राजकीय भूमिका एकदा स्पष्ट करावी असे आव्हानही त्यांना यावेळी देण्यात आले. तासगाव नगरपालिका इमारत असो किंवा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील विविध विकास कामे असून संजय काकांनी कामे मंजूर करून आणल्यानंतर केवळ पोस्टर लावून सोशल मीडियावर पोस्टरबाजी करणाऱ्या पोस्टर बॉय रोहित पाटलांनी आता तरी शहाणं व्हावं. स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे रोहित पाटील हे सत्ताधारी नेत्यांच्या लांगुल चलनात व्यस्त असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. येणाऱ्या काळात या पोस्टर बॉयचे डिजिटल मतदारच उतरवतील असेही प्रभाकर बाबा पाटील यांनी सांगितले.
नमस्कार. काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टरवरून काही विषयांची चर्चा सुरू केली. या मनमाड टू चिकोडी मार्गे बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेबांच्याकडनं, ते दोन हजार चौदा पासून प्रयत्न होते. त्या कामकाजात घेऊन सोळा पासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते विटा आता काम एक महिना दीड महिना दोन महिने सुरू झालेलं आहे. तेही काम लवकर दोन तीन महिन्यात आवरलं जाईल. तासगाव विटा टू काकडवाडी म्हैसाळ हा जो रस्ता आहे तो आपण फोर लेन केलेला आहे. बाकीचे सगळे रोड तिथनं तीन लाईनचे रोड आहेत आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र मी केलेला फॉलोअप आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू पुढचा नऊशे पंच्याहत्तर तासगाव बायपास सहित त्या ॲन्युअल प्लेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो. तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात, तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कवठेकनच्या अलीकडपर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे.
तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे. तुम्ही आमदार आहात, पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते. त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रव्यवहार काय केला, कुणी मंजुरी आणल्या, काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलावातून डावा आणि उजवा कालवा अस्तरीकरण आणि अंजनीच्या तलावापर्यंत ते पाणी, हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ दोन दिवसामध्ये त्याचे सगळे खुलासे केले जातील. माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही. इथून पुढे तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय, आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना दोन वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले म्हणजे जनता एवढी दूधखुळी नाही. तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं ही भूमिका या निमित्ताने मी व्यक्त करतोय.